नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत मस्त हे न बुंदी पाडता न बेसन पीठ वापरता फक्त डाळीपासून डाळ भिजून हे मस्त असे मोतीचूर टेक्स्चरचे लाडू बनवलेले आहेत.
तर बघू शकता काय जबरदस्त झाले, बघू शकता एकदम सॉफ्ट असे वाटतात की नाही, motichur laddu असल्यासारखं टेक्स्चर आले. बारीक बुंदी पाडून आपण मोतीचूर बनवतो, ना बुंदी का पाडण्याची गरज ना पिठाची गरज. मस्त असे बनतात झटपट गडबडीच्या वेळेत, तर नक्की बनवून पहा.
तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. रेसिपीला सुरुवात करूया लगेच.
तर आता आपल्याला ही हरभऱ्याची डाळ भिजत घालायची, लाडू बनवायचे, थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवायचे डाळ भिजवून. तर डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर. तर ही डाळ स्वच्छ धुवून घेतली 2 वेळा. त्यामध्ये आता पाणी घालायचे आणि 2 डाळ कच्ची डाळ धुवून भाजून बनवले होते. तर आपल्याला एक सेम मोतीचूर लाडूसारखी टेस्ट येते. तर आपण बनवतोय बिना बेसनाचे आणि बिना बुंदी पाडता. तर आता डाळ भिजू द्यायची आणि नंतर पुढची प्रोसेस करायची आपल्याला. तर या डाळीला 2-2.5 तास झालेत, छान भिजली, बघू शकता मस्त भिजली. तर यातलं आता पाणी काढून घ्यायचं आणि हिला 10 ते 15 मिनिटासाठी सुकवून घ्यायची. कपड्यावर टाकून कोरडी करून घ्यायची. सुद्धा भिजू शकतात. ही 2-2.5 तासामध्ये छान भिजलेली आहे. आता हिला आपल्याला भाजून घ्यायची. तर आता कढई ठेवली तापण्यासाठी आणि आपल्याला आता डाळ भाजून घ्यायची त्यामध्ये. आता छान कोरडी झाली, अजून आपल्याला चांगली खमंग भाजून घ्यायची.
आपल्याला गौरीसाठी फराळ लागतो, तर हे गडबडीच्या वेळेत झटपट होणारे लाडू आहेत. तर आता मस्त भाजून झालेली, कलर नाही चेंज होऊ द्यायचा आपल्याला. गॅस करायचा आहे बंद आणि काढून घ्यायची. तर ही डाळ थंड होऊ द्यायची. डाळ थंड झाली. आता आपल्याला जाडसर रवाळ घ्यायचे, जास्त बारीक नाही करायची, रवाळ दळून घ्यायचे. बघू शकता हे असं मस्त रवाळ घ्यायचे दळून, जास्त बारीक नाही करायचे, म्हणजे लाडू मस्त असे रवाळ बनतात. तर आपल्याला राहिलेली सुद्धा ही डाळ अशीच बारीक करून घ्यायची, बारीक म्हणजे अशीच रवाळ. मस्त झाले. तर आता हे सर्व काढून झाले. मस्त सुवास येतोय खमंग असा डाळीचा भाजलेला. तर आता आपल्याला ह्याला भाजून घ्यायचं आहे आणि चाचणी पण घ्यायची. तर आता आपल्याला चाचणी घ्यायची, त्यासाठी ही जेवढी डाळ आहे 1.5 कप, तेवढी 1.5 कप साखर घेतलेली आणि त्यामध्ये आपलं नेहमीचं प्रमाण साखर भिजेल इतपतच पाणी घालायचे, जास्त पाण्याची गरज नाही.
तर चाचणी दुसऱ्या गॅसवर आपल्याला ठेवायची आणि ह्या गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. तोपर्यंत आपण डाळ आपण बारीक करून घेतलेली ती. तर आता कढई तापली, त्यामध्ये घालायचे आपल्याला 3 चमचे तूप घालायचे. आणि ही डाळ आपण बारीक करून घेतलेली ती घालायची. आणि ह्याला परत छान भाजून घ्यायचे एकदा. तळण्याची गरज नाही, जास्त तुपाची पण आवश्यकता नाही. आपला पाक होतोय साईडला, तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे छान खमंग अजून. मस्त भाजत आले, बघू शकता किती छान असे रवाळ झालेले. आता मस्त खरपूस भाजले, ह्याला गॅस बंद करा, उतरून घ्यायचे. तर आता आपला हा पाक चेक करायचा आपल्याला, एक तारीख पाक बनवायचा. थोडंसं राहिलं आहे अजून.
ह्यामध्ये घालायचं आहे केशरी फूड कलर. पाक चेक करताना गॅस कमी करायचा आहे. चेक करूया आता. हे अशी एक तार बनायला लागलेली. आता गॅस लगेचच बंद करायचा आहे आणि हा पाक आपल्याला हे भाजून घेतलेल्या मिश्रणात टाकायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आपल्याला. वा, खूप छान बनलेले, बघू शकता काय कलर आलाय. आहे का नाही लाडूची सोपी पद्धत? गडबडीच्या वेळेला सणासुदीच्या काळात खूप काम असतात. तूप घालायचे 1 चमचा. ड्रायफ्रूट्स घालू शकता किंवा मगजबी, पण काहीच नाही टाकायचे, असे छान लागतात. गॅस बंदच आहे, गॅस नाही चालू. ह्याला थंड होऊ द्यायचं आता, म्हणजे आपल्याला लाडू वळण्यासाठी व्यवस्थित होईल.
तर हे तर थंड झाले, मस्त आपल्याला लाडू वळून घ्यायचेत. सर्व मिळून अर्ध्या तासात डाळ भिजल्यानंतर तयार झालेले आहेत. मस्त मऊसूद झाले, रवाळ एकदम टेक्स्चर आले. तर मस्त असा तयार झालेला आहे. असेच वळून घ्यायचेत लाडू आपल्याला सर्व. अजून एक दाखवते वळून. तर हे अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. तर हे मस्त असे तयार झालेत आपले मोतीचूर टेक्स्चरचे लाडू, खूप छान बनलेले आहेत. ना बेसन पीठ वापरलेलं आहे आणि फक्त डाळ भिजवून बनवलेत. डाळ भिजवून भाजून झटपट बनणार आहेत, अर्ध्या तासामध्ये तयार होतात. 10 मिनिट डाळ भाजायला आणि 10 मिनिट चाचणी आणि ते बनवलेलं पीठ भाजण्यासाठी. तर एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवत असाल तरी लगेच जमेल तुम्हाला. आणि गणपती बाप्पा गौरीसाठी आपण बनवू शकता. तर गार्निशिंगसाठी फक्त पिस्ते लावलेत, थोडंसं हे चांदीचं वर्क लावायचे, नाही लावलं तरी काही हरकत नाही, माझ्याकडे आहे शिल्लक म्हणून लावते, छान लुक येतो. तर हे अशा पद्धतीने आपले हे लाडू मस्त असे तयार झालेले आहेत नैवेद्यासाठी. थोडंसं चांदीचं वर्क लावलं आहे गार्निशिंगसाठी. तर तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल.
चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. तर बघू शकता काय जबरदस्त झालेत, बघू शकता एकदम सॉफ्ट असे वाटतात की नाही, motichur laddu असल्यासारखं टेक्स्चर आले. बारीक बुंदी पाडून आपण मोतीचूर बनवतो ना, बुंदी काय पाडण्याची गरज ना पिठाची गरज. मस्त असे बनतात झटपट गडबडीच्या वेळेत, तर नक्की बनवून पहा.